नमस्कार बंधू भगिनींनो, दृष्टांतबोध किंवा सिद्धांतांसाठी दृष्टांत या सदराखाली आपण आज कृतघ्न माणसाला कशा पद्धतीने त्याचे फळ भोगावे लागतात, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर उपकार करणाऱ्याच्या वरती जर आपण अपकार करायला लागलो, उपकार करणाऱ्यांच्याच वरती जर आपण उलटलो तर आपली अवस्था काय होते, या सिद्धांताला लक्षात घेण्यासाठी आपण एक दृष्टांत किंवा एक गोष्ट या ठिकाणी पाहणार आहोत. दृष्टांत अशा पद्धतीचा आहे की एक खाटीक एका बकऱ्याला कापण्यासाठी घेऊन जात होता आणि शेवटी बकऱ्याला कळत नव्हतं तो कशासाठी घेऊन जातोय, परंतु त्याच्या हातातली जेव्हा सुरा त्या बकऱ्याला दिसली तेव्हा बकऱ्याच्या लक्षात आलं की हा आपल्याला कापायलाच घेऊन जातो आहे. आणि म्हणून तो खाटीक कुणाला तरी बोलत उभा आहे, तेवढ्यामध्ये हळूच बकऱ्यानं त्या खाटकाच्या हातातली दोरी ढिली झाली आणि बकरा त्याच्या हातातनं निसटला आणि जीवाच्या आकांतानं पळत सुटला. त्याला असं वाटलं की बरं झालं, आता आपण जगतो, आपण वाचलो. आणि म्हणून तो पळत सुटलेला आहे. त्याच्या पाठीमागं लांब कुठेतरी तो खाटीकही पळतो आहे, परंतु खाटिकाला माहीत नाही आहे की बकरा नेमका कोण्या ठिकाणी आहे. आणि मग असाच पळत पळत बकरा एक दाट जाळी असलेल्या त्या वेलीच्या पाठीमागं लपून बसतो आणि हा खाटीक इकडं तिकडं इकडं तिकडं त्याला शोधायला लागतो, परंतु त्याला बकरा काही कुठे दिसत नाहीये आणि तो नाराज होतो. आणि ज्या जाळीच्या पाठीमागं तो बकरा दाट अशी जाळी जी पानांची आहे त्याच्या आड लपलेला आहे हे मात्र त्या खाटकाच्या लक्षात येत नाही. तो जाळीच्या समोरच बसून असतो, पण त्याला जाळीच्या पाठीमागं बकरा आहे हे मात्र माहीत नसतं. परंतु बकरा बसल्या ठिकाणी ज्या जाळीमुळं तो दिसत नाहीये त्या जाळीचे उपकार मानून खरं तर त्यांना तिथं बसायला पाहिजे होतं, परंतु बकरा काय करतो तर त्या जाळीचेच पानं एक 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 तोडून खायला लागतो. आता ही खरी तर बोधकथा आहे, त्यामुळं बकऱ्याला तेवढी काय अक्कल असते का वगैरे आता इथं प्रश्न आपल्याला नाही, याच्यातनं आपल्याला बोध काय घ्यायचा आहे दृष्टांतातनं ते महत्वाचं आहे. आणि मग ज्या जाळीच्या पानांच्या मुळं तो लपून बसला आहे त्या जाळीचे पानं बसल्या ठिकाणी बकरा खायला लागतो आणि खाता खाता त्या जाळीची बरीचशी पानं त्यानं खाल्ल्यामुळं त्या जाळीची जी काही दाट जाळी होती ती विरळ होते आणि त्या खाटकाला बसल्या ठिकाणी काहीतरी आवाज आल्यामुळं तो जाळीकडे बघतो, तर त्या विरळ झालेल्या सुराख पडलेल्या जागेतनं पाठीमागं बकरा बसलेला त्या खाटकाला दिसतो आणि खाटकन ताडकन उठतो आणि त्या जाळीच्या पाठीमागं येऊन त्या बकऱ्याला पकडतो आणि बकऱ्याला पकडून कापण्यासाठी घेऊन जातो. त्यावेळेला बकरा मात्र पश्चाताप करायला लागतो, अरे यार, ज्या जाळीनं माझ्यावर उपकार केला आणि तिच्यामुळंच मी खऱ्या अर्थानं या खाटकाच्या कापण्यापासून वाचलो होतो. खरे तर त्या जाळीचे माझ्यावर अनंत उपकार झालेले होते, परंतु मी त्या जाळीचे पानं खायला लागलो, वेलीचे पानं खायला लागलो आणि त्या जाळीवरतीच मी बेईमान झालो आणि म्हणून मला ही शिक्षा भोगावी लागते आहे, याचा पश्चाताप त्याला व्हायला लागला होता. परंतु अब क्या पछता कर जब चिडिया चुग गई खेत, एकदा वेळ निघून गेल्याच्या नंतर पुन्हा पश्चाताप करून काहीही उपयोग नाही. परंतु बकऱ्याला वाटत होतं की मी जे केलं ते चुकीचं केलं आणि आपल्याला माहिती आहे की मग तो खाटीक त्या बकऱ्याला घेऊन गेला, त्याच्या मानेवरती सुरी चालवली आणि बकराचं जीवन संपलेलं आहे. आणि याच ठिकाणी हा दृष्टांत देखील संपतो. आपल्याला फार या दृष्टांताचा विस्तार करायचा नाहीये. तर या दृष्टांतामधनं, या गोष्टीतनं आपल्याला काय सांगायचंय, तर या दृष्टांतामधनं, या गोष्टीतनं आपल्याला हा सिद्धांत लक्षात घ्यायचा आहे की ज्यानं आपल्यावरती उपकार केलेला आहे, उपकार करणाऱ्यांच्या वरती आपण अपकार करायचा नाहीये. त्या बकऱ्यानं ज्या वेलीच्या पानांनी म्हणजे जाळीनं त्याला लपवलं होतं, त्याच जाळीवर त्या उपकाराची परतफेड म्हणून अपकाराच्या भावनेतनं ते सगळे पानं त्यानं खायला लागला आणि त्यामुळं त्याला त्या अपकाराचं फळ भोगावं लागलं. शेवटी खाटिकानं त्याला पकडलं आणि त्याचं जीवन संपलेलं आहे. असंच आपल्यालाही आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्यांचे खूप मोठे उपकार आपल्यावर आहेत, त्यांना आपण कधी आयुष्यामध्ये विसरायचं नाही आहे. ज्या गुरूंच्यामुळं आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो आहे त्या गुरुला ट्युशन सरो आणि मास्तर म्हणो मरो अशा प्रकारच्या उपकाराच्या अपकारामध्ये परतफेड करायची नाही आहे. किंवा ज्या ईश्वरानं आपल्याला माणसाचा जन्म घातलाय आणि खऱ्या अर्थानं निरोगी जीवन आणि इतकं वर्ष आयुष्य जगण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे, त्या निर्मिकाबद्दल देखील आपल्या अंतःकरणामध्ये उपकाराची भावना आपण सतत बाळगली पाहिजे.
आणि आयुष्यामध्ये अनेक प्रसंगी आपल्याला देवदूतासारखे मदत करणारे, जसं की या बकऱ्याला ती जाळी देवदूतासारखी मदत करणारी होती, तसे कित्येक लोक आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भेटतात. तर या लोकांच्या वरती आपण कधीही बेईमान व्हायचं नाही आहे. तर त्यांच्या प्रतीची जेवढी आणि जशी होईल तशी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आपण म्हणायचं आहे की काय देऊ त्यांसी होऊ उतराई, ठेवी ताहा पायी जीव थोडा. संतांनी हेच म्हटलं, भगवान श्रीकृष्ण असतील की भगवान प्रभू रामचंद्र असतील, ही मानव देहामध्ये जन्माला येऊन ईश्वरत्वाला का प्राप्त झाली, तर त्यांनी उपकार करणाऱ्यांच्या वरती कधीही अपकार केलेला नाही आहे. संत तेच असतात की जे उपकाराच्या बद्दलची आपल्या मनामध्ये कृतज्ञता भाव ठेवून असतात. उपकार करणाऱ्यांच्या वरती ते कधीही अपकार करत नाही आहेत. आणि दानव किंवा राक्षस कोण आहेत की उपकार केलेल्या माणसाची त्यांना कधीच जाणीव नसते. उलट उपकार करणाऱ्यांच्या वरती रावणाच्या चरित्रामध्ये आपण बघतो की तो श्री शंकरावरती उलटतोय. तुम्हाला माहित आहे की लंकेमध्ये सोन्याची लंका आहे, वास्तुशांतीला ही महादेवांनी बांधायला लावलेली लंका वास्तुशांतीला म्हणून रावणाला बोलवलं गेलेलं आहे. वास्तुशांती रावण करतोय आणि इतकी ब्राह्मण रावण आहे, इतकी छान वास्तुशांतीची पूजा तो करतो की श्रीशंकर त्याच्यावर प्रसन्न होतात आणि म्हणतात की मी तुझ्या या पूजेवरती प्रसन्न आहे, काय मागायचे ते माग. आणि त्यावेळेला रावण म्हणतो की तुझी मला सोन्याची लंकाच देऊन टाक. म्हणजे उपकारांच्या वरती अपकार करण्याची बऱ्याच वेळेला रावणाने वर्तवणूक केलेली आहे. आणि म्हणून रावण एवढा विद्वान होता, सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्याचं नाव या जगामध्ये कुठेही ठेवलं जात नाही आहे, कारण त्यानं उपकाराची परतफेड अपकाराने केलेली आहे. परंतु प्रभू रामचंद्रांचं जर चरित्र बघितलात तर वानर असतील, वानरांच्या उपकारातनं ते मुक्त झालेले आहेत. बिभीषणानं त्यांच्यावर उपकार केला तर त्याला लंकेचं राज्य दिलेलं आहे. सुग्रीवांच्याही उपकारातनं ते बाहेर आलेले आहेत. उपकार त्यांनी आपल्या शिरावरती ठेवून घेतलेला नाही आहे. आणि म्हणून आपल्याला देखील जर खऱ्या अर्थानं माणूस म्हणून, आता आपल्याला देवत्वापर्यंत जाता येणार नाही, परंतु एक चांगला माणूस म्हणून जर जीवन जगायचं असेल तर सिद्धांत हाच सांगतो की आपण उपकार करणाऱ्याच्या प्रतीची कृतज्ञता भावना आपल्या अंतःकरणामध्ये बाळगली पाहिजे. उपकार करणाऱ्यांच्यावरती अपकार कधीच करायचा नाही आहे. आज जरी तुम्हाला असं वाटत असेल की काय होतंय, आज माझ्या हातामध्ये सत्ता आहे, आज माझ्या हातामध्ये पैसा आहे, आज माझ्याकडे सगळं अनुकूल आहे आणि म्हणून मी या उपकार करणाऱ्या माणसांच्यावरती अपकार केला तर काही फरक पडत नाही असं तुम्हाला वाटेल, परंतु नियती नावाची एक असं कोणीतरी आहे की जो उपकार करणाऱ्यांच्यावरती अपकार करणाऱ्याला त्याचा बरोबर या ठिकाणी शिक्षा केल्याशिवाय राहत नाही आहे. हाच बोध या गोष्टीतनं, बकऱ्याच्या आणि त्या वेलीच्या पाना जाळीतनं आपल्याला घ्यायचा आहे. माझ्यासह आपण तो बोध या दृष्टांतामधनं, या कथेतनं घेऊन उपकार करणाऱ्यांच्यावरती अपकार करणार नाही आहेत अशा प्रकारचा संकल्प या दृष्टांत बोधामधनं आपण घेऊयात आणि उपकार करणाऱ्यांचे उपकार आपण अनंत आपल्या अंतःकरणामध्ये ठेवून त्याच्यातनं आपल्याला त्याच्या उपकाराची परतफेड चांगल्या पद्धतीनं कशी करता येईल यासाठीचा सकारात्मक विचार करत राहूयात. एवढीच अपेक्षा या भागात करून मी या व्हिडिओला या ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.